लाडक्या बहिणींना केवळ 1500 रुपये देऊन त्या ठिकाणी शांत बसायचं नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे, त्यांच्यापर्यंत सक्षमीकरण आम्हाला पोहोचवायचं आहे. त्या दृष्टीनं आपले हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत आणि मला विश्वास आहे, आम्ही ठरवलं होतं की आपल्याला 1 कोटी लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दिदी बनवायचं आहे. त्यातल्या 25 लाखाला आम्ही ऑलरेडी बनवलेलं आहे. आता यावर्षी अजून 25 लाख बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवणार आहोत.
निवडणुकांमध्ये जो काही वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्यामध्ये जे जे काय आम्ही जनतेला आश्वासन दिलेली आहे, आता बघा सुरुवात झालेली आहे, आता एक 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 करून आम्ही पुढे जातो टप्प्याटप्प्याने. त्यामुळे आणि आपण लाडकी बहीण योजना, त्याचा येणारा सगळं काही आपल्याला लागणारे पैसे, विकासाला पैसे, ज्या योजना सुरू आहेत त्या सुरू ठेवण्याला पैसे, हे सगळं करता करता आपण जे जे आम्ही बोललोय, जे आम्ही निवडणुकीला वचननाम्यामध्ये जे जे मुद्दे आम्ही आणि जी आश्वासनं दिलेली आहेत ते आम्ही टप्प्याटप्प्याने पुढे पार पाडणार.
कर्जमाफी होईल म्हणजे आज ना उद्या.
हा प्रिंटिंग मिस्टेक, आमचं प्रिंटिंग मिस्टेक करणारं सरकार नाही. आम्ही जे बोलतो ते करतो आणि लोकांनी आम्हाला भरभरून मतदान केलेलं आहे, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालेलं आहे, त्यामुळे आमची जबाबदारी आहे आणि आम्ही एक टीम म्हणून काम करतोय. त्यामुळे तुम्ही आता मी जेव्हा आश्वासन जेव्हा दिलं किंवा आम्ही जेव्हा तिघही जेव्हा बोलत होतो त्या निवडणुकीच्या पूर्वी, तेव्हा हेच सांगत होतो की जशी जशी सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होत जाईल आणि शेवटी आपल्याला सगळ्या गोष्टी सगळं सांभाळायचं आहे. आज सरकार विकासाचे प्रकल्पही करायचे आहेत, आपल्या संजय गांधी निराधार बाळ, श्रावण बाळ योजना अशा योजनाही गरिबांच्या सुरू ठेवायच्या आहेत, लाडकी बहीण योजनाही आपण सुरू ठेवतोय.
आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात. लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये देतो. त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ते आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला 1500 रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी 30 ते 40 हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. 40-50 हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं.